नमस्कार, सर्व महिलांसाठी मोठी खुशखबर. तर लाडक्या बहिणी योजनेचा हप्ता कधी येणार याकडे महिलांचे लक्ष लागून होते, परंतु आता याबद्दल मोठी अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. तर लाडक्या बहीण योजनेचे पैसे आजपासूनच जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत, तर आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर त्याआधी चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचे लक्ष लागले होते. तर मुख्यमंत्री Devendra fadnvis यांनी नागपूर येथे विधानसभे अधिवेशन संपल्यानंतर लाडक्या बहीण योजनेच्या खात्यामध्ये पैसे वर्ग केले जाईल असे म्हटले होते. तर आता हिवाळी अधिवेशन संपलेले आहे आणि आता लाडक्या बहीण योजनेच्या ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यामध्ये आता दीड हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजपासूनच महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचे दीड हजार रुपये म्हणजे सहावा हप्ता आजपासून जमा झाला आहे. तुमच्या खात्यामध्ये सहावा हप्ता दीड हजार रुपये जमा झाले का, खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि शे तसेच डिसेंबर महिन्याचे ज पैसे जे आहेत दीड हजार रुपये हे डिसेंबर महिन्याच्या आप आजपासूनच जे आहे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि आजपासून पुढील तीन दिवस सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे आहे दीड हजार रुपये हे जमा होतील. तर याबद्दल मोठी.